तेव्हा मनुष्य जन्म या ठिकाणी दिलाय, पण याचं ध्यान, याचं स्मरण, याची जाण शक्यतो जीवाला राहत. जीवानं मस्त नवस केलाय, आठवीना पाय हा माझा नवस. कधी आईच्या गर्भामधल्या यातना दुःख सहन होत नाही तेव्हा एक वेळा तरी या दुःखा वेगळे दुरिताचे जाळे उगवणी. तू मला एकदा का या दुःखाच्या वेगळं केलं की रात्रंदिवस तुझं भजन करीन, एका सेकंदाचाही तुझा विसर मी माझ्या जीवनामध्ये पाडणार नाही, असं वचन देणारा जीव बाहेर 9 दिवस 9 महिने 9 दिवसानंतर जसा आईच्या पोटाच्या गर्भाच्या बाहेर आला, काही सेकंदात त्याला कलीचा वारा, कारण कलीचा वारा महाराज मोठा भयंकर आहे बरं का. या कलीच्या वाऱ्याची एक जणाला भीती वाटली. बामणाचे पोर एका केळासी व्याले, 12 वर्ष लपाले, कापत कापत बाहेर आले, नागवेची पळून गेले. त्यांना भीती वाटली शुकाचार्यांना, कलीचा वारा फार भयानक आहे, एकदा का लागला निश्चित त्याच्या आकर्षणाला माणूस बळी पडल्याशिवाय राहत नाही. आणि मग 12 वर्ष आईच्या गर्भामध्ये राहणारे शुकाचार्य 12 वर्षानंतर आईच्या पोटाच्या बाहेर आले, पण तरी नागवेची पळून गेलेले. एवढा विरक्त महात्मा सुद्धा या कलीला घाबरतोय. आणि मग हा सामान्य जीव, हा देवापायी नवस करणारा जीव 9 महिने 9 दिवसानंतर जसा आईच्या पोटाच्या बाहेर आला, काही सेकंदात त्याला या कलीचा वारा लागला आणि केलेला नवस तो. तुमच्या आहे का ध्यानात? महिला मंडळ, आपण देवाला नवस केलाय, माझ्या सकट आपण सगळ्यांनीच केलाय, देवा रात्रंदिवस तुझं भजन करीन, पण आमच्या स्मरणात सुद्धा नवस थोडा आहे असं म्हणायला अडचण नाही, कारण कीर्तनाला आलो बरं का. हा, जाणीवपूर्वक देवा लोक भक्ती करत नाही, जाणीवपूर्वक लोक देवाला भजताना आम्हाला दिसत नाही. तरी आता हा कोरोनानं बराचसा बदल घडून आणला बरं का. जसा का कोरोना येऊन गेला तशी लोक देवदेव करायला लागले. तुमच्याकडे आलता ना? हा हो, सगळीकडेच आला होता. आता तो कोरोना, आणि त्या कोरोनानं आम्हाला देवाचं महत्व आमच्या जीवनामध्ये समजावून सांगितलं. आता येणं सुद्धा गरजेचंच होतं असं म्हणायला अडचण नाही बाबा बरं का, कारण तो जर आला नसता तर अजूनही आम्ही या संसाराच्या रहाट गाडग्यातच फसलेलो असतो. कुठेतरी देव आमचा जवळचा आम्हाला वाटत नव्हता, पण हा कोरोना आला आणि त्याच्याशिवाय त्या कालावधी आम्हाला कुणीच दिसलं नाही, म्हणून तो आता जवळचा वाटायला लागला. जाणीवपूर्वक लोक भक्तीला लागली, जाणीवपूर्वक लोक देवदेव या ठिकाणी करायला लागली. आणि मग हेच कितीतरी वर्ष अगोदर संतांचा आग्रह या ठिकाणी आहे, या कलीच्या वाऱ्याला बळी पडू नको, संसाराच्या आकर्षणाला बळी पडू नको. कारण सामान्य हा मानव जातीचा जो जीव या ठिकाणी आहे याला आकर्षण व्हायला एका सेकंदाचाही अवधी लागत नाही, वेळ लागत नाही. इतका संसाराच्या आकर्षणाला बळी पडलाय, इतका त्या संसाराच्या प्रेमामध्ये आंधळा झालाय की सरशेवट त्याचे शेवट होतो तरीही संसार वासरू केरसुनी खाताय दृष्टांत सर्वांना ज्ञात आहे. हा जीवनभर संसार केला आणि मरणांत सुद्धा संसारच नजरेसमोर फिरायला लागला, दिसायला लागला. एवढे या संसाराच्या प्रेमामध्ये आंधळी झालेली ही लोक किती किती याच्या आकर्षणाला बळी पडली. आणि तोच विषय थोडासा स्पष्टीकरणासहित जेव्हा तुकोबाराय सांगतात, मग कशा कशाचं आकर्षण झालं या जीवाला, तर प्रथमतः स्वतःच्या रूपाचं आकर्षण झालं आणि प्रथमतः स्वतःच्या नावाचं सुद्धा आकर्षण झालंय. नावारूपाच्या प्रेमामध्ये इतका सामान्य जीव आंधळा झालाय, इतका आंधळा झालाय. आता ते नाव आणि रूप या दोन गोष्टींच्या कौतुकासाठी तुम्ही आम्ही इतके भुकेले आहोत, इतके भुकेले आहोत. कारण स्तुतीप्रिय लोक आहोत बरं का आपण. कोण आहोत? स्तुतीप्रिय लोक आहोत. आता संतांच्या जीवनाचं जर निरीक्षण केलं तर संतांना स्तुती आवडते का? स्तुती संतांना आवडत नाही. म्हणून म्हणतात की स्तुती नावाची कन्या अजूनही कुमारिकाच आहे. कारण सज्जनांना ती आवडत नाही, तिला दुर्जन आवडत नाही बरं का. स्तुती नावाची कन्या अजूनही कुमारिकाच आहे.